संपूर्ण राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मराठवाड्यातून आली सर्वात मोठी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वात अगोदर तर आपल्या या चॅनलवर सर्वांचे खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मराठवाड्यातून CCI केंद्रासंदर्भात ताजी अपडेट आलेली आहे, ती बातमीसुद्धा बघणार आहे. विनंती आहे, त्या अगोदर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करतोय, एकदा बातमीने सुरुवात करतोय. जिल्ह्यात CCI हमी भावाने घेणार केवळ एकरी 4.5 क्विंटल कापूस. मित्रांनो, ही बातमी सविस्तर समजून घ्या, कुठे कुठे काय काय घडतंय, किती केंद्र आहे, त्यानंतर कापसाचे भाव सांगतो. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळे आधीच कापसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटले, त्यातच आता शेतकऱ्यांना आणखी फटका बसणार आहे. केंद्र सरकारच्या भारत कपास निगम CCIकडून शेतकऱ्यांकडून प्रत्येकी एकरी केवळ 4.5 क्विंटल मर्यादेतच हमी भावाने कापसाची खरेदी करण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे 4.5 क्विंटलपेक्षा अधिक कापूस शेतकऱ्यांना कमी दराने व्यापाऱ्याच्या घशात घालावा लागणार आहे. यंदा केंद्र सरकारने मध्यम धाग्याच्या कापसासाठी 7,710 रुपये प्रति क्विंटल आणि लांब धाग्याच्या कापसासाठी 8,110 रुपये प्रति क्विंटल असा हमी भाव जाहीर केला आहे. मात्र अतिवृष्टीने मराठवाड्यातील लाखो शेतकऱ्यांच्या खरीप पिकाचे नुकसान झाले, पेरणी खर्चही वाया गेला. मेहनतीने पीक सांभाळून अधिक उत्पादन घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा सर्व माल हमी भावाने खरेदी करणे ही शासनाची जबाबदारी असल्याची भावना आहे. असे असताना दुसरीकडे मात्र CCIने प्रत्येक जिल्ह्यात विशिष्ट मर्यादेत कापूस खरेदी करण्याचा निर्णय घेतला. आता विचार जर केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात CCIचे 7 केंद्र, जालन्यात 8, परभणीत 9, नांदेड येथे 6, हिंगोली येथे 3, बीड येथे 5, म्हणजे मराठवाड्यात CCIची 59 कापूस खरेदी केंद्र आहे. मराठवाड्यात CCIने एकूण 59 ठिकाणी कापूस खरेदी केंद्र सुरू केले आहे. धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात कापसाचे क्षेत्र अत्यल्प असल्याचे कारण देत तेथे एकही केंद्र सुरू केलेले नाही, असे CCIचे म्हणणे आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना उर्वरित कापूस व्यापाऱ्यांना विकावा लागणार अपेक्षेपेक्षा कमी भावाने. CCIने जिल्हानिहाय एकरी कापूस खरेदी मर्यादा निश्चित केली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात प्रति शेतकरी फक्त एकरी 4.5 क्विंटलपर्यंत कापूस खरेदी केला जात आहे. उर्वरित कापूस व्यापाऱ्यांना कमी भावात विकावा लागत असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. ही सरकारची सुलतानी असून हे धोरण चुकीचे आहे. अधिकच कापूस पिकला हा शेतकऱ्याचा दोष आहे का? ही मर्यादा सरकारने तात्काळ हटवावी आणि शेतकऱ्यांकडून एकरी 12 क्विंटल कापूस हमी भावाने घ्यायला सुरुवात करावी. अंबादास दानवे, माजी विरोधी पक्षनेते तथा उद्धव सेने नेते यांचे मत. तर कृषी विभागाने दिलेल्या आकडेवारीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे सरासरी उत्पादन 4.5 क्विंटल आहे. त्यामुळे तेवढाच कापूस CCIकडून हमी भावाने खरेदी करीत आहे. विनोद कुमार, महाव्यवस्थापक CCI यांचे मत. तर मित्रांनो, यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात केवळ एकरी 4.5 क्विंटलचे मर्यादेत हमी भावाने कापूस खरेदी करण्यात येत आहे. दुर्दैवाची बाब आहे. आता मित्रांनो, वळूया कापसाच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, पुलगाव येथे मध्यम स्टेपल कापूस 585 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7,335 रुपयाचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर वर्धा येथे मध्यम स्टेपल कापूस 750 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 8100. सिंधी सेलू या ठिकाणी 7350 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सिंधी सेलूनंतर पुढील बाजार समिती मित्रांनो, कोपरना लोकल कापूस 1180 क्विंटल आवक होऊन 7000 रुपये. काटोल येथे जास्तीत जास्त 7100 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा येथे जास्तीत जास्त 7245 रुपये. त्यानंतर उमरेड जास्तीत जास्त 7100 रुपये. त्यानंतर हातगाव तामसा हायब्रिड कापूस 8160 रुपये. त्यानंतर जालना 6570 रुपये. त्यानंतर मौदा 6900 रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर वडवणी 7979 रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर समुद्रपूर 8110 रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर भद्रावती 8035 रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर सावनेर 6800 रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर खाजगी बाजार 7025 रुपये न्यू कॉटन खाजगी बाजार या ठिकाणी. तर बीड या ठिकाणी, धारूर या ठिकाणी 7200 रुपये खाजगी बाजारात जास्तीत जास्त. परभणी येथे वसमत या ठिकाणी 6950 रुपये जास्तीत जास्त. नक्की भेटूया पुढच्या. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.